घरातून बाहेर काढल्याने संसार उद्ध्वस्त. दुधेभावी तालुका कवठेमहांकाळ या गावामध्ये घडला पराक्रम. दुधेभावी या गावामध्ये संभाजी बिरा फोंडे वय 75, आई चंद्राबाई बिरा फोंडे वय वर्ष 105, पत्नी शांताबाई संभाजी फोंडे वय वर्ष 67. सदर व्यक्तींना पांडुरंग सिद्धा फोंडे याने घरातून बाहेर काढला आहे. सदर व्यक्तीजवळ नवीन घर बांधण्यासाठी पैसे नसल्याने संसार उघड्यावर पडला आहे. सदर व्यक्तींनी व ग्रामस्थांनी दुसरं घर बांधून होईपर्यंत वेळ द्यावा अशी विनंती केली असता त्यांनी सदर विनंती नाकारून घरातून बाहेर काढले. स्वतःच्या सख्या चुलत भावाच्या या वागणुकीने प्रत्येकाच्या पोटात गोळा येण्याचा प्रकार घडला. संभाजी फोंडे यांना मुलगा नसून दोन मुली आहेत. यांच्या घरी कमवते कोण नसल्याने परिस्थिती तशी बेताचीच आहे. यावेळी माजी पंचायत समिती सभापती विकास हाके व दुधेभावी गावचे उपसरपंच भाऊसाहेब फोंडे यांनी पांडुरंग फोंडे यांना सांगण्याचा व समजवण्याचा प्रयत्न केला, तरीही त्यांनी समजून घेणे नाकारले. यावेळी इतर लोक उपस्थित होते. TS न्यूजसाठी तानाजी शिंगाडे.